कधी कधी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या असतात, सांगायच्या असतात, पण त्या सांगण्यासाठी आपलं हक्काचं माणूस ना ते कुठंतरी हरवलेलं असतं. जसं की आज माझ्या आईची मला खरंच खूप आठवण येते, कारण की हे दृश्य जे आहे ते माझ्या ताईच्या शेतातलं आहे आणि दरवर्षी माझी मम्मी हे दृश्य व्हायचं ते माझ्या मम्मीच्या शेतामध्ये व्हायचं, कारण की तिला माहीत होतं मी न सांगता सर्व काही गोष्टी तिला समजायच्या. मला काय आवडतं, काय आवडत नाही, मला कुठल्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो. तर सुट्टीला जेव्हा जेव्हा भले मी एक दिवसासाठी जरी सुट्टीला गेले ना तरी मम्मी माझी त्या एका दिवसामध्ये सगळं काही प्लॅन करायची. मला काय खायला आवडतं त्यापासून ते मला कुठे जायला आवडतं इथंपर्यंत सगळ्या गोष्टीची ती काळजी घ्यायची. कारण की मला ना गावी गेल्यानंतर माझ्या शेतामध्ये म्हणजे जिथं मी लहानाची मोठी झाले ना तिथे मला ना जायला खरंच आवडते, कारण की आमची परिस्थिती तशीच होती. पूर्वी मी लहान होते ना, म्हणजे मी जन्माला आल्यानंतर एक दहा ते बारा दिवसात माझ्या मम्मीनं जे स शेतामध्ये घर बांधलं होतं ना तिथं मी लहानाची मोठी झाले. जवळपास पहिलीला जाईपर्यंत माझ्या मम्मीनं शेतामधल्या घरामध्ये आम्हाला मोठं केलं. त्याच्यानंतर मी पेद्रेवाडीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही सगळीजण सेटल झालो. म्हणजे लहानपणाच्या ज्या आठवणी असतात ना तर आपलं मन ना तिथं खेचून घेऊन जातंच असं होतं. म्हणून ना जे काही होतं ते माझं सुट्टीला गेल्यानंतर माझी मम्मी बारीक सारीक गोष्टीची ना अव म्हणजे मला काय आवडते ना ते तिला सगळं कळायचं न सांगताच. आता तसं राहिलेलंच नाही कोणी. मला एकही दिवस मला वाटतंय जवळपास माझं लग्न होऊन आता एकोणीस वर्ष झाली, एकोणीस वर्षामध्ये असं एकदाही झालं नाही की मी गावी गेले आणि जी पानं असतात माहिती आहे, फणसोडीची पानं म्हणतात त्याला, जे की पत्रावळी बनवतात ना, ती पानामध्ये मी जेवले नाही गावी गेल्यानंतर, असं कधीच झालं नाही. पण आता ह्या मी दिवाळीला सुट्टीला गेल्यानंतर ते घडलं नाही किंवा मम्मी हे सहा महिने झाले गेल्यानंतर ना मी जेव्हा गावी जाते तेव्हा ते घडत नाही ना, तर ते छोट्या छोट्या उणीव आहेत ना. हा माझ्या फार मोठ्या अपेक्षा नसायच्या, पण तरी देखील छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जो आनंद मला भेटायचा की नाही ते खूप म्हणजे लाखो करोडो रुपये जरी दिले तरी तो आनंद भेटणार नाही पुन्हा, मला असं वाटतं. तर त्याच्यामुळे ना मी ताईला पण सारखं बोलत होते, तर हे दृश्य अक्का आपल्या शेतामध्ये व्हायला पाहिजे होतं, पण काय करणार, देवाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. तर ह्याच्यामुळे ना मी जास्त करून घरातले दिवाळीचे व्हिडिओ बनवलेले नाहीत. एक दोन तीन व्हिडिओ जे आहे ते गावाकडे, ते पण जबरदस्ती पप्पांनी पाठवलं, जा कुठेच गेली नाही आहेस, कारण की त्यांना पण माहीतच होतं माझं आल्यानंतर काय कारभार असायचं. मी कधी जेवणाच्या मागे नसायची किंवा बाकीचं काही मला टेन्शन नसायचं, कारण की माझी आई खमक्या मागे होती ना, ती काही करायलाच द्यायची नाही. तर इकडे ताईच्या शेतामध्ये ना जी शेंगा वगैरे होत्या त्या मला घेऊन जायच्या होत्या, म्हणजे कोल्हापूरला यायचं होतं घेऊन वगैरे.
तर ओल्या शेंगा असतात त्या जरासं खायला पण आवडतात, मिस्टरांना पण आवडतात आणि हे सगळं माहीत होतं ताईला पण. तर मग म्हटली, ताईच बोलली की आता सगळे तयारच आहे शेंगा, उसपायला चालू करणारच आहे, तर थोडे घेऊन जा म्हणून आलो. तर अशी आमची थोडक्यात सुट्टी ना एन्जॉय झाली, पण आई वाचून ती सुट्टी ना सुट्टी वाटतच नव्हती, असं मनावरती दडपण आल्यासारखं होत होतं. तर चला आत्ता ना जास्त न काही बोलता, कारण की आत्ता मी खरंच रडू शकते, त्याच्यामुळे घरी जाऊया आता.